अकोला शहरात सध्या गुंडाराज सुरू असून पोलीस कर्मचाऱ्यांना भलत्याच कामात व्यस्त केल्याने अकोला शहरात लॉ अँड ऑर्डरचा मोठा प्रश्न उभा राहिला असल्याचे रविवारी तीन पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार घटना घडल्याने दिसून येत आहे. या चारही घटनेत हे गुंड बेखौफ हत्यार चालवत आपला नंगा नाच करत असून त्यांना पोलिसांचा कोणताच धाक नसल्याचे दिसून येत आहे. अकोला शहर हे आपले शहर असून अकोलेकरांना पाहिजे तसे निर्भीड फिरण्याची सवय होती. आता तीच सवय भीतीदायक झाल्याने बाहेर निघावे तरी कसे असा प्रश्न पडला आहे. शहर कोणतेही असो, गुन्हेगारी घडणारच. मात्र या गुन्हेगारांना वचक बसवण्यासाठी असलेले पोलीस मात्र सेल्फी स्कॅनर यात गुरफटून टाकल्याने शहरात सध्या गुंडांचा नंगानाच पाहायला मिळत आहे. अकोला शहरात पहिले देखील गुन्हेगारी घडली, मात्र आता हातात हत्यार घेऊन कोणालाही क्षुल्लक कारणावरून भोसकल्या जात आहे. असाच काहीसा प्रकार रविवारी तीन पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या चार घटनांनी समोर आला. यातील पहिली घटना ही सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत घडली. रविवारी दुपारी दिवसाढवळ्या एका तरुणावर चाकू हल्ला झाला. शहरातील शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे पाण्याच्या टाकीजवळ ही घटना घडली. यात करण सावळे वय पंचवीस वर्षीय युवक गंभीर जखमी झाला. हा हल्ला करण उर्फ आकाश थोकेकर आणि चेतन घावडे या दोघांनी केला. एका जुन्या प्रेम प्रकरणातून हा हल्ला झाल्याचे समजते. दोन्ही आरोपींवर सिव्हिल लाईन पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले असून रात्री यातील दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. तर काही वेळेच्या अंतरावर गोरक्षण रोडवर देखील गाडीला ओव्हरटेक करण्याच्या नादात क्षुल्लक कारणावरून चाकू हल्ला करण्यात आला. याची तक्रार देखील खदान पोलीस स्टेशन येथे करण्यात आली. त्यानंतर रात्री रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत तर स्टेशन रोडवरील आर एस हॉटेलसमोर चक्क रस्त्याच्या मधात दारू पिऊन एका गुंडांनी दोन सामान्य नागरिकांना झोडपले. मारणारा युवक आपल्याजवळील शस्त्र काढणार तोच पोलीस तेथे दाखल झाल्याने मोठा अनर्थ टळला व आरोपी पळून गेला. तर चौथी घटना देखील रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत कोर्ट रोडवर घडली असून याची माहिती अद्यापर्यंत मिळू शकली नाही. या संपूर्ण घटना पाहता अकोला शहरात गुंडांचा नंगानाच सुरू असल्याचे चित्र सर्वत्र दिसत असून असेच सुरू राहिले तर अकोलेकरांना घराबाहेर पडणे देखील मुश्किल होणार हे सांगायला नको. पोलीस अधीक्षकांनी आता आपली पोलिसिंग बदलायला हवी. येत्या सोमवारी कावड पालखी उत्सव असल्याने आता पुढे आणखी काय पाहायला मिळणार ही येणारी वेळच सांगेल.